तर हे का छानपैकी अशा तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. तर हे तुरीच्या शेंगा ना उकडून खाण्यासाठी आपण घरी घेणार आहोत. मस्तपैकी तूर आलेली आहे. छानपैकी तुरीच्या शेंगा आल्यात. तर तुरीच्या शेंगाला ना मीठ टाकून जर उकडलं तर लई भारी लागते. आता मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि शेंगा उकडायच्या. चव अप्रतिम अशी लागते तुरीच्या शेंगाची. आता एक एक तोडत बसायला ना खूप वेळ लागतो, म्हणून मी काय करते, अशा वरबाडूनच घेते. अशा अशा वरबाडून घेतल्यामुळं ना लवकर होतात. मस्तपैकी अशी तूर आलेली आहे बघा. खाण्यासाठी म्हणून मी टाकले होते, पण जास्त आली. आता ह्याची डाळ पण बनविणार आहे मी. जास्त टाकलेला होता पट्टा जरा. गेल्या वर्षी विहिरीवरती तिकडं आलते ना, थोडे दोन चार ढाळे होते पाच सात, तर ती काय केलते मी तुरीच्या शेंगा का काढून वाळवून ठेवले होते आणि यावर्षी लावले. यावर्षी लावल्यानंतर अशा भरपूर शेंगा आलेल्या आहेत. पिशवीत घेत आहे काढून शेंगा हे छानपैकी अशा. आणि इकडं भाजी पण आहे हो का, मी भाजी पण घेणार आहे खुडून. हरभऱ्याची भाजी आलेली आहे, लय छान आली आहे. पण अगोदर घेऊ शेंगा, नंतर घेऊ भाजी. काय वाळत पण आहे शेंगा आता. एक एक जर तोडत शेंग बसेल ना खूप वेळ लागतोय हो का. एक एक तोडत बसलं का वेळ लागते. मग भाजी कधी घ्यायची आणि शेंगा कधी तोडायच्या.